हाय फ्रेंड्स, तर आता काय बोलू, कसं सांगू का, तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला आणि माझे जे चॅनल बघतात यूट्यूब चॅनल त्यांना पण प्रश्न पडला असेल की ताईंचा अचानक ही म्हणजे एकदा एकदम असे चिडल्या का आणि व्हिडिओ असं एकदम अपलोड का केला, की खरंच की दाजी सोडून गेल्यात काय निघून ताईला. तसं काय नाही. त्या दिवशी ते हॉस्पिटलला जॉब करतात, त्या दिवशी खूप उशीर झाला होता आणि ते कान नाक घशाचं हॉस्पिटल आहे आणि सकाळी ऑपरेशन झालती आणि लांबची पेशंट होती. मुल मुलाची शाळा सुटते साडेतीनला आणि आम्हाला जायला म्हणजे घरी थोडा टाईमपास झाला, त्याला आणायला पाच वाजल्या. मग तिथं स्कूलपाशी साडेपाच वाजल्या काहीतरी आम्ही खरेदी करत होतो. मग त्यांना हॉस्पिटलमधनं फोन पण येत होते, मग ते योग्य नव्हतं आणि ते म्हणले मी जातो आता, मी जातो. मग मी काय नाही बोलले, जावा म्हणलं, पण रिक्षा पकडून द्या. मग रिक्षा काय आली नाही, त्याच्यामुळं म्हणलं तुमची तुम्ही रिक्षा बघा आणि जावा, रिक्षा घावली तर जावा रिक्षाने, नाहीतर जावा चालत, तुमचा चांगला वे व्यायाम होईल. मग मला खूप वेळ झाला, एक किलोमीटर चालली तरीसुद्धा रिक्षा भेटलेली नाही. आमचं हे घर तिथून एक दीड किलोमीटर असेल, एक दीड दोन किलोमीटर असेल त्याच्या स्कूलपासून, तर रिक्षाच भेटलेली नाही. म्हणून माझ्या हातामध्ये फोन होता, व्हिडिओ काढला आणि अपलोड केला. आणि मिस्टर प्रत्येकाला वाटलं असेल की सोडून गेले काय कुठं ताईंला, पण मला कुठं सोडून गेलेलं नाही, ते आहेत. रागात मला टेन्शन आलं म्हणून मी सांगितलं की सोडून गेली. ते सोडूनच गेलते ना हॉस्पिटलला, कामाला गेलते सोडून. मग आम्ही चालत आलो. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि त्यातमध्ये मी तुम्ही बघितलं होतं मुलाची सॅक पण अडकवली होती आणि मला खूप कंटाळा आला होता. सॅक अडकवली होती, हातात पर्स होतं, फोन होतं, त्याच्या हातात टिफिनची हे होती, पिशवी होती आणि त्याच्यामुळं माझ्या हातात फोन होता. म्हणलं यूट्यूब फॅमिलीला माझ्या सांगावं जरा वेगळं काहीतरी, ते सांगितलं आणि ते खरं होतं की ते आम्हाला हॉस्पिटलला सो म्हणजे ते कामाला निघून गेलते, हॉस्पिटलचा जॉब असल्यामुळं आम्हाला सोडून, मला रिक्षा भेटत नव्हती, त्याच्यामुळं मी अपलोड केला व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.